गाडी नंबर बी नाही त्याला, गाडी नंबर बी नाही गाडीला.
कैसे चले रे आजू दिलो ये ऐसी कैसे मुसीबत आई रे ये.
मार्डी होनसळ रस्त्यावर आलेल्या एका भीषण अपघातात कुंभारी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी हुसेन अलाउद्दीन मुलाणी, वय 34, यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या सोलापूर जिल्ह्यातील मार्डी गावी असणाऱ्या पाहुण्यांकडील कार्यक्रमाहून गावाकडे परतत असतानाच हा अपघात घडला. मार्डी गावापासून साधारण 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर हा दुर्दैवी प्रसंग घडला. मिळालेल्या माहितीनुसार हुसेन मुलाणी हे त्यांच्या MH 25 AR 8894 या क्रमांकाच्या वाहनाने प्रवास करत असताना MH 13 QD 8601 या क्रमांकाच्या मालवाहू मिनी डंपरशी त्यांची धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की हुसेन मुलाणी यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या अपघातात हुसेन मुलाणी यांच्यासोबत त्यांच्या पत्नी निलोफर हुसेन मुलाणी आणि मुलगी जैनब हुसेन मुलाणी या जखमी झाल्या आहेत. त्यांना तातडीने पुढील उपचारांसाठी सोलापुरातील स्पर्श हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघाताला कारणीभूत ठरलेले MH 13 QD 8601 हे मालवाहू mini dumper Shri Swami Samarth enterprises Mardi येथील असून ते मार्डीतील जाधव कुटुंबियांच्या मालकीचे असल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातामुळे कुंभारी आणि मार्डी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेच्या ठिकाणी मार्डी गावचे पोलीस पाटील अमोल कदम व मार्डी ग्रामस्थ यांनी अपघातग्रस्तांना वेळेत पुढील उपचारासाठी सोलापूर या ठिकाणी पाठवल्याची माहिती दिली व या घटनेचा पुढील तपास पोलीस करत असल्याची माहिती अमोल कदम यांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.